नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजेपारे येथे श्री दरगोबा देवाच्या व श्री भैरोबा देवाच्या यात्रेनिमित्त भैरोबा केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडले. मित्रांनो, हे मोजेपारे मैदान अतिशय सुंदर व पारितोषिकरित्या पार पडले. मित्रांनो, या मोजेपारे मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी आले होते. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला होता. तर मित्रांनो, आजच्या मोजेपारे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने व पारेगावच्या नंद्याने गट क्रमांक 6मध्ये सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. मात्र या मोजेपारे मैदानामध्ये सेमी क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरच्या सेमीमध्ये सर्वच टॉपचे नंदी असल्यामुळे काटाकीर लढत पाहायला मिळाली. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरला व आदत किंग नंद्याला हार पत्करावी लागली. तर मित्रांनो, या मोजेपारे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या सप्त हिंदकेसरी बकासूरने आदत वासराला घेऊनसुद्धा खूप सुंदररित्या लढत दिली असेच म्हणता येईल. कारण मित्रांनो, या मोजेपारे मैदानामध्ये सर्वच टॉपचे नंदी आले होते. तसेच मित्रांनो, त्या नंदींचे पैरे देखील टॉपचे असल्याकारणामुळे आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने आदत वासराला घेऊन देखील चांगलीच लढत दिली असे म्हणता येईल. तर मित्रांनो, आज देखील आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने चांगलीच लढत दिली होती. मात्र कालांतराने आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला आदत किंग नंद्याकडून पाहिजे तशी साथ भेटली नाही. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही होतच असते आणि एका पराभवाने वाघाचे अस्तित्व मिटत नसते. त्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका बकासूर खूप सुंदररित्या पळाला असेच म्हणता येईल. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.